Rahaupdatenews.
चाळीसगावात शहरातील व्यापाऱ्यांसाठी भयमुक्त व्यापार चर्चासत्र. चाळीसगाव शहरातील व्यापारी आणि उद्योजकांना सुरक्षित व्यावसायिक वातावरण मिळावे व त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं भयमुक्त व्यापार चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. सदर कार्यक्रम 21 मार्च रोजी अरिहंत मंगल कार्यालय, चाळीसगाव इथं संध्याकाळी 6 ते 7:30 या वेळेत पार पडला. या चर्चासत्राला अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर यांच्या अध्यक्षतेखाली शहर पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, ग्रामीण पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, मेहुणबारे पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे, नगर परिषद मुख्याधिकारी सौरव जोशी, नायब तहसीलदार संदेश निकम तसेच चाळीसगाव व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप काका देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. व्यापारी व उद्योजकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. या चर्चासत्राला 150 ते 175 व्यापारी व उद्योजकांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली. सराफ असोसिएशन, व्यापारी असोसिएशन, भुसार माल व्यापारी, मेडिकल असोसिएशन, आडत दुकानदार, MIDC मधील कंपनीचे मालक व व्यवस्थापक, हॉटेल चालक मालक, फर्टिलायझर असोसिएशन या सर्व संघटनांचे व्यापारी उपस्थित होते. व्यापाऱ्यांच्या समस्या आणि उपाययोजना. बैठकीत व्यापाऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर योग्य मार्गदर्शन करण्यात आले. व्यापारासंबंधित सुरक्षिततेच्या उपाययोजना, पोलिसांकडून मिळणाऱ्या सुविधांची माहिती आणि व्यापाऱ्यांच्या सहकार्यानं शहरात अधिक चांगले सुरक्षा व्यवस्थापन करण्याबाबत चर्चा करण्यात आली. सायबर गुन्हे आणि व्यापारी सुरक्षेसाठी मार्गदर्शन करणारे किरणकुमार कबाडी यांनी व्यापारी व उद्योजकांना सायबर सुरक्षिततेबाबत सखोल मार्गदर्शन केले. फिशिंग, ऑनलाईन बँकिंग फसवणूक, QR code scam, बनावट कॉल्स अशा सायबर गुन्ह्यांपासून कसं सुरक्षित राहावे या संदर्भात त्यांनी उपस्थितांना जागरूक केले. अडचणीच्या वेळी तात्काळ 112 डायल करा. व्यापाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा धोका, फसवणूक किंवा आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास तात्काळ 112 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आले. या चर्चासत्रामुळे चाळीसगाव शहरातील व्यापारी वर्गाला अधिक सुरक्षित वातावरण मिळण्यास मदत होईल, असा विश्वास पोलीस प्रशासनानं व्यक्त केलाय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.